जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. छेई खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल भला तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा. त्रैगुण्य पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून, श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात. आज 1 मे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. महाराष्ट्र दिन म्हणजे काय आणि मग तो महाराष्ट्रातच का साजरा केला जातो? आणि भारतामध्ये हे महाराष्ट्र राज्य असूनही स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो, पुन्हा महाराष्ट्र दिन वेगळा काय आहे?
तर महाराष्ट्र ही संतांची भूमी असलेलं राष्ट्र. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये केलेली आहे. असं असताना सुद्धा भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर आपल्या स्वतंत्र भारताच्या सरकारने या भारताची पुनर्रचना करायची आणि ती पुनर्रचना करत असताना प्रांतवार करायची का भाषावार करायची यामध्ये वाद संवाद वादविवाद झाले. त्याच्यानंतर चर्चासत्र झाली, त्याच्यानंतर चळवळी, मोर्चे, लढे असं काही सगळं झालं. आणि त्यामधून 1 मे 1960ला या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. आणि मग तेव्हापासून त्या 1 मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो. तसंच या दिवशी कामगार दिन म्हणून पण, म्हणजे 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस. कामगारांचे जे काही प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्यासाठी पण अशा चळवळी कराव्या लागल्या आणि त्या चळवळीला यश येऊन 1 मे हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा केला. काल अक्षय तृतीया झाली. अक्षय तृतीया, वैशाख शुद्ध तृतीया. प्रत्येक महिन्यात तृतीया ही तिथी येते, पण ही वैशाख महिन्यातली तिथी जी आहे ती अक्षय तृतीया. अक्षय म्हणजे तिचा क्षय होत नाही, म्हणून हिला अक्षय तृतीया म्हणायचं. मग ही अक्षय तृतीया का महत्वाची आहे, काय विशेष घडलं या दिवशी? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीनुसार जे मुहूर्त असतात, 3.5 मुहूर्त, या 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्ताचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर कलियुग, त्रेतायुग, द्वापारयुग, सत्ययुग असे जे युग झाले, युगानुयुग, या युगांच्या मध्ये द्वापार युग आणि त्रेतायुग या युगांची सुरुवात जी आहे या अक्षय तृतीयेच्या दिवशी. भगवान विष्णूचे जे 24 अवतार झाले, या 24 अवतारांच्या पैकी परशुरामाचा जो अवतार आहे तो अवतार याच दिवशी झाला.
माता पार्वती माता यांनी अन्नपूर्णेरूपी जन्म घेतला तो याच दिवशी. स्वर्गातून गंगा मैया, पवित्र गंगा नदी भूतलावरती भगीरथाने आणली ती याच दिवशी, अक्षय तृतीया दिवशी. आणि वेद व्यासांनी महाभारत श्री गणेशाकडून लिहून घ्यायला जी सुरुवात केली ती याच दिवशी. म्हणजे असं कितीतरी आपल्याला कारण या दिवसाची सांगायला येतात की म्हणून हा दिवस अक्षय आहे आणि महत्वाचा आहे. आणि तुम्हाला मला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या पूर्वजांच्या पोटी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून आपण काल अक्षय तृतीयाला पूर्वजांचे फोटो काढून त्यांची पूजा करून किंवा त्यांच्या कृतज्ञतेपोटी अन्नदान करतो किंवा दानाला महत्व आहे या दिवसात, अक्षय तृतीयेमध्ये दानाला महत्व आहे. आणि त्याचबरोबर या दिवसा म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाला महत्व आहे, म्हणजे जप, ध्यान, धारणा याला महत्व दिलेलं आहे. कुठल्याही दिवस कुठलाही असला तरी त्याला जप केलं तरी चालतंय, दान, धारणा, नाम जप करणं हे महत्वाचंच आहे. पण अक्षय तृतीयाला असं म्हटलं जातं की विष्णू सहस्त्र, अखंड विष्णू सहस्त्र नाम घेतल्यानंतर आपल्याला शतकोटीनं त्याचं पुण्य जे आहे ते पुण्य लागतं. आता अक्षय तृतीया तर काल झाली, समजा आता आपल्याला आता माहिती झालं की विष्णू सहस्त्रनाम म्हणायला पाहिजे होतं, पण आपण म्हटलं गेलो नाही, आता काय करायचं? म्हणजे एक मनाला चुटपुट लागली का नाही, म्हणजे जप करायला पाहिजे होतं, सहस्त्रनामावली घ्यायला पाहिजे होती, विष्णू सहस्त्राला सहस्त्र तुलसी अर्पण करायला पाहिजे होतं, असं काही नाही काहीतरी पण आपलं राहून गेलं. मनाला हुरहुर लागली, मनाला चुटपुट लागली, मन चलबिचल झालं, मन चंचल झालं. म्हणजे हे आपल्या मनावर तर ओझच आहे की नाही. कुठल्याही गोष्टीचा आपल्या मनाला सहजपणे लगेचच ते त्रास होतो, सहजपणे ते ओझं असं वाटतं. कुठल्या कुठल्या गोष्टीचा आपण ओझं घेऊन असं पुढं पुढं जात असतो. कुठल्याही गोष्टीचा, अगदी काय नाही, ती बोलली नाही त्याचं ओझं, ती मी तिच्याकडे बघितलं ती हसली नाही त्याचं आपल्याला काय, आपलं काही चुकलं असेल, आपलं काही चुकलं असेल असं आपल्याला म्हणजे प्रत्येक गोष्टीत सहज सहज जाता जाता घडणाऱ्या गोष्टी असतात, जाता जाता घडणाऱ्या गोष्टी असतात, त्याचं सुद्धा आपल्याला ओझं वाटतं. मग हे ओझं कसं हलकं करायचं, हे ओझं जे आहे आपल्या मनावरचं ते कसं हलकं करायचं? एक ऋषी मुनी आहे साधू, त्यांच्याकडे लोक येत आहेत, वेगवेगळे प्रश्न विचारत आहेत. आपण सुद्धा आपल्या सद्गुरू दादांना प्रश्न, तुम्ही जर श्री स्वामी समर्थ ग्रुपवर बघत असाल तर आता त्यांचे व्हिडिओ येतात बघा, प्रश्न उत्तर म्हणून. अगदी फोनवर सुद्धा आपण प्रश्न विचारतो आणि त्याच्यावरती सद्गुरू दादा आपल्याला उत्तर देतात. तसंच हे ऋषी येणाऱ्या शिष्यांना, येणाऱ्या साधकांना त्यांच्या अडचणी निवारण करत असतात, त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सांगत असतात आणि त्यांचा मनाचं समाधान होईपर्यंत ते प्रश्न विचारत असतात आणि ते सांगत असतात. मग अशा गोष्टी आहेत त्या कानोकानी कानोकानी बाहेर पडतच असतात, कळतच असतात, त्याचा प्रचार होतच असतो. मग असंच एक गृहस्थ त्यांच्याकडे जातात आणि फार प्रापंचिक कटकटी असतात, त्रासलेले असतात आणि त्या सद्गुरूंच्याकडे गेल्यानंतर ते म्हणतायत की तुमचा चेहरा बघितल्यानंतर शांत संयमी वाटतो, समाधानी वाटतो आणि हे समाधान मला सारखंच मिळवायचं आहे, म्हणजे तुमच्या सानिध्यात मला सारखं राहावंसं वाटतं आणि हे समाधान मला पाहिजे आहे. तर सद्गुरू ते तेव्हा काही बोलत नाहीत. थोड्या वेळाने म्हणतात की ह्याचं उत्तर मी आत्ता नाही सांगत तुला, उद्या सांग, तू उद्या ये. आणि उद्या केव्हा ये, तर मी जंगलात सकाळी सकाळी फेरफटका मारायला म्हणजे फिरायला जातो त्यावेळेला तू ये. हा शांतपणाने आता माझ्या प्रश्नाच्या, माझ्या शंकेचं निरसन, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला उद्या सद्गुरू सांगणार आहेत, उद्या ऋषीमुनी सांगणार आहेत, म्हणून तो शांत चित्ताने घरी जातो आणि सकाळी सद्गुरू फिरायला येण्या अगोदर तो त्या ठिकाणी येऊन थांबतो. ते पण आपल्या ठरलेल्या वेळेला बाहेर येतात, फिरायला जातात, ते पुढं हा पाठीमागं, ते पुढं हा पाठीमागं, असं एकामागे एक चाललं. बराच अंतर चालत जातं. त्याच्या मनाची पुन्हा चलबिचल व्हायला लागते. आता मला हे गुरु केव्हा मला सांगणार आहेत, केव्हा माझ्या मनाचं समाधान करणार आहेत, केव्हा माझ्या शंकेचं समाधान करणार आहेत, मला काही मंत्र जप तप काही करायला सांगणार आहेत का, हे असंच मला तिथपर्यंत फिरायला यांची सोबत करायला मला बोलवलं की काय, असं मनाची ते पुढं हा पाठीमागं असं एकामागे एक चाललं. बराच अंतर चालत जातं. त्याच्या मनाची पुन्हा चलबिचल व्हायला लागते. आता मला हे गुरु केव्हा मला सांगणार आहेत, केव्हा माझ्या मनाचं समाधान करणार आहेत, केव्हा माझ्या शंकेचं समाधान करणार आहेत.
मला काही मंत्र जप तप काही करायला सांगणार आहेत का? हे असंच मला तिथपर्यंत फिरायला यांची सोबत करायला मला बोलवलं की काय, असं मनाची चलबिचल चलबिचल व्हायला लागली. शेवटी ते गुरु आहेत, सद्गुरू आहेत, त्यांनी जाणलं ते आणि त्यांनी काय केलं, एवढा एवढासा एक पडलेला दगड होता, तो दगड उचलला आणि दिला त्याच्या हातात, हे घे म्हणून. न बोलताच त्यांनी त्याच्या हातात दिलं, त्यांनी पण घेतला. आता आपल्याला काहीतरी थोडं अंतर गेल्यावर सांगते, थोडं अंतर गेल्यावर सांगते, थोडं अंतर गेल्यावर सांगते. त्यांनी काहीही सांगितलं. ते फिरून परत आले, आश्रमापर्यंत आले. आश्रमापर्यंत आल्यानंतर तो वैतागून म्हणतो, आपण जाऊन परत आलो, तुमची सोबत करायला मला इथं बोलवलं होतं का तुम्ही? मला तुमच्या बरोबर सोबत फिरायला बोलवलं होतं का? माझा हात दुखायला लागले, हात जड झाले, भरून आले हात, मी किंवा किती वेळ हा दगड सांभाळू? तेव्हा ते सद्गुरू म्हणतायत की अरे तू अजून हातात तो दगड घेऊन बसलायस, मला वाटलं तू टाकून दिला असशील. म्हणतात गुरु आज्ञा झाल्याशिवाय मी कसं टाकून देणार आहे? अरे तुला ओझ व्हायला लागला, त्रास कुणाला झाला? तुला झाला. तू काय इतका वेळ सांभाळलंस? माझी आज्ञा कशाला तू वाट बघत बसला? तुला त्रास व्हायला लागल्यानंतर तू तेव्हाच टाकून दिला पाहिजे होतस. आणि मग म्हणतायत की मिळालं का तुझ्या प्रश्नाचं उत्तर? त्याला नाही कळलं काही. तो म्हणतोय या प्रपंचामध्ये, या संसारामध्ये असंच आहे, प्रत्येक गोष्ट ओझ होईपर्यंत बाळगायची नाही, ओझ होईपर्यंत त्याला सांभाळायची नाही. आपल्याला वाटतंय तोपर्यंत त्याच्यात राहायचं, त्याचं ओझ व्हायला लागलं, त्याचा त्रास व्हायला लागला की त्या गोष्टी तिथं सोडून द्यायच्या असतात. ओझ कुठल्याही गोष्टीचं ओझ होऊ द्यायचं नाही. ते कुठल्याही गोष्टीचं, अगदी आपण प्रापंचिक संसारी माणसं आहोत, किरकोळ किरकोळ थोड्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो, म्हणजे मनावर एक टेन्शन येतं, मनावर एक ओझं होतं त्याचं. आणि ही ओझं आपण केव्हा सोडून द्यायला शिकू, तर स्वामी समर्थांच्या चरणी जेव्हा लीन होऊ, त्यांच्या पायाजवळ येऊ, तेव्हा स्वामी आपोआपच आपल्या मनावरचं ओझं कमी करायला सुरुवात करतात. कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु दादा महाराज की जय. सद्गुरु अण्णा महाराज की जय.
मी सुरेखा अरविंद कुलकर्णी. मी सुरेखा अरविंद कुलकर्णी.
राहणार परदेशी नगर. मला अनुभव असा आला की मी प्रसादाला काय आणू काय आणू असा विचार करत होते, पण मला बाहेरचं आणून प्रसाद दाखवायला आवडत नाही. घरातही कधी लावत दाखवत नाही आणि स्वामी समर्थाला पण दाखवायला नको, कारण मला ते बरं नाही वाटत, कारण सगळ्यांनी खाल्लेलं असते ना. मग म्हणलं आता बाईला बोलवलं लाडू करून दे म्हणून, ती म्हणजे मला लग्नाचे काम आहेत, मी काही येत नाही. परत विचार केला की आता काय करायचं, मला तर मनापासून करायचे, घरात करून आणायची हे होती, आवड होती, म्हणजे करावं वाटत होतं, पण होईल का नाही होईल का नाही, कारण मी आता बरेच दिवस झालं स्वयंपाकात नाहीच. मग म्हणलं आता काय करावं, मग करायला घेतलं पण अजिबात त्रास झाला नाही. 1.5 किलोचे लाडू केले पण अजिबात त्रास झाला नाही.
छान छान.
एक म्हणजे पाय दुखले नाही किंवा हात दुखला नाही किंवा कंटाळा आला नाही, काहीच नाही झालं. वळायला त्रास होईल वाटला तर वळायला तर सुद्धा एक अर्धा तासात वळून झालं.
छान
म्हणजे मला हा स्वामीचा अनुभव आला, म्हणजे करून घेणारे ते आपल्याला वाटतंय होईल का नाही, पण ते करून घेते सगळ्याकडे, त्याच्यामुळं.
छान. स्वामी समर्थ महाराज की जय.